Amaravati जिल्ह्यातल्या Daryapur तालुक्यात मी एका निंबारी गावामध्ये आलो. जवळपास आपण पाहतो की बऱ्याच न्यूज चॅनलवर, पेपरवर हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात गाजून राहिला. मी मले पाहता तुम्ही एका नदीच्या काठी मी उभा आहे आणि महत्वाचं म्हणजे थोडक्यात मला माहिती अशी आहे इथली की काहीतरी इथला जे सर्वे झाला होता मागच्या वेळेनं तो पुनर्वसनचा सर्वे होता. अर्धवट पुनर्वसन करून एक घर टेकड्यावर एक घर खाली किंवा नदीची पातळी असो की जमिनीची कोणती लेवल असो, हे त्या लोकांनी म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी हे कमी जास्त करून काहीतरी हा विषय पूर्णपणे मार्गी लावला नाही. तुम्ही या बाजूला पाहता की एवढ्या मोठ्या प्रमाणात या गावातले नागरिक इथं उपस्थित असून यांच्यासोबत आपण चर्चा करू. आणि जवळपास मी या पाण्याची लेवल पाहिली, ते लेवल इथून पन्नास मीटरच्या जवळपास वर आहे आणि हे आसरामाताचं मंदिर आहे. हे आसरामाताचं मंदिर सुद्धा मागच्या वेळेला आपण पाहिलं, एक दोन न्यूज मध्ये मी पण पाहिलं की हे मंदिर पाण्यामध्ये होतं. सोबतच आपल्या सोबत जुळलेले आहेत हे साहेब आहेत. तर मला एक गोष्ट सांगा, आपण मागच्या वेळेनं पाहिलं, जवळपास मी स्वतः वैयक्तिक पाहिलं दोन तीन चॅनलवर या गावाचा मुद्दा बऱ्यापैकी गाजून राहिला. म्हणजे नेमकी याचं नेमकं कारण काय आहे?
याचं कारण असं आहे साहेब की या गावाचा जो सर्वे आहे हा व्यवस्थित झाला नाही आहे. उंचावरचं घर घेतलं, खालचं घेतलं नाही आहे. गावात जायचे रस्ते बंद झाले आहेत. आता माझंच एक घर असं आहे की त्या घराच्या चारी बाजूचे घर घेतले आहे आणि मुद्द्याचे तीन घरं सोडून दिले आहे. दोन तीन भोई समाजचे घर आहे आणि माझं आहे. असे भरपूर मुद्दे आहेत की ज्यांना घरात जायला रस्ता नाही, कोणत्याच प्रकारची सुविधा राहिली नाही. शेत वरचं घेतलं, खालचं घेतलं नाही आहे. म्हणजे याचा सर्वे जो आहे तो व्यवस्थित झालेला नाही कोणत्याच प्रकारे. साहेब लोकांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, सर्व सांगितलं, आम्ही येतो पाहतो, पण कोणत्याच प्रकारची याच्यावर आजपर्यंत कारवाई झाली नाही.
जवळपास आपण पाहिलं, मी येताना पाहिलं की तिथं बॅनर होतं, ते बेमुदत उपोषणाचं होतं, आंदोलन ठिय्या आंदोलन होतं. तर म्हणजे बेमुदत म्हणजे आता आपल्यापर्यंत कोणी प्रशासकीय अधिकारी आला नाही, हे उपोषण किती दिवस चालणार आहे असं?
याचा हे नंतर उग्र होईल.
जोपर्यंत संबंधित अधिकारी विभागीय जे जबाबदार आहेत, कार्यकारी अभियंता झाले इथले, ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत समजायला वचन देत नाही की आम्ही प्रकल्पाचे जेवढे काही त्रुटी आहे त्या त्रुट्या संपूर्ण हे करून, आज तुम्ही पाहत आहे तीस टक्के जेव्हा त्यांनी पाणी इथे अडवलं तेव्हा काय अवस्था झाली आहे बघा. आणि प्रकल्प जेव्हा भरल्या जाईल तेव्हा किती लोक बाधित होतील, किती शेत जमिनी बाधित बाधित होतील, किती नागरिक त्यापासून अफेक्ट होतील, यांचा त्यांच्याजवळ कुठलाच क्रायटेरिया नाही आहे. फक्त यांनी काय कामात अनियमितता आणि भरपूर भ्रष्टाचार केला आहे या प्रकल्पामध्ये खूप सारे. आता काही लोकांना पिनसाठी पैसे दिले, एक लाख रुपयाचे शासका शासनाचा नियम आहे, आणि काही लोकांना त्याच्यामधून वगळून टाकलं आणि त्यासाठी त्याचे चार्जेस होते वीस हजार रुपये प्रति व्यक्ती.
काय अशा प्रकारची कामात पण अनियमितता आहे. तीन वर्षात शासकीय इमारती पडलेल्या आहे, पाण्याची टाकी पडलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन बघू शकता. म्हणजे हे पुनर्वसन मध्ये जे त्यांनी कामं केले हे पण त्यांनी खूप सारी त्याच्यामध्ये पण अनियमितता आहे, खूप सारा घोळ करून ठेवलेला आहे.
हा सर्कल कोणता येते आणि हे प्रकल्प अधिकारी कोण आहेत?
आणि हा याच्यामध्ये हे बघा, याचा उपविभाग आहे Daryapur- सिंचन विभाग आणि हे विदर्भ पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत काम येते. याचे उपविभागीय अभियंता आहे शेगोकार साहेब, त्यांचे ज्युनियर आहेत बनकर साहेब आणि त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे गुरु गुरव साहेब अमरावतीचे, ज्यांच्यामध्ये हा पूर्ण प्रोजेक्ट येत आहे. आणि वरिष्ठापर्यंत काही गोष्टीची आजपर्यंतही पूर्ण पुनर् म्हणजे हे गेलेलं नाही. पाठ पाठ आता माझ्या स्वतःचं घर जे आहे, माझ्या घराचा वाडा जो आहे, मी देऊळकर आहे, माझ्या घराला पाचशे फुटाचा पूर्ण परकोट आहे, चार फूट रुंदीच्या भिंतीचा, दीडशे वर्ष जुनं घर आहे माझं पिढीजात. त्यापैकी माझा फक्त एक पार्ट सोडला आणि बाकी पूर्ण पार्ट संपादनात घेतले. आता त्याचा इफेक्ट मला होणार की नाही होणार तुम्ही सांगा.
मावदाचं घर अर्ध.
मावद माळीचं घर अर्ध घेत असतात आणि अर्ध सोडत असतात का? हा कुठलं टेक्निकल बाब आहे यांनी मला सांगावं. काय
जेव्हा आखणी केली होती, म्हणजे प्रकल्प अधिकारी जे अधिकारी आले असतील पुनर्वसनच्या वेळेस जी आखणी केली होती त्यावेळेसची इथली बॉडी, इथले सरपंच जे की त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं नाही का? म्हणजे आज हे आज हे जे प्रकार होऊन राहिला तेव्हा त्यावेळेला कोण होतं असं?
याला महत्वाची गोष्ट एकच गंभीर झालेली आहे, इथं जे गबर होऊन बसलेले आहेत या प्रकल्पामध्ये काम करणारे शासकीय अधिकारी. आता शासकीय नियमानुसार कुठलाही अधिकारी दहा वर्ष राहतो का इथे? कुठल्याही कामावर राहतो का? तुम्ही याचं उत्तर द्या मला. काय तीन वर्ष चार वर्ष त्याची बदली होते. काय इथून प्रमोशन मिळाले मिळालेले अधिकार ह्याच प्रकल्पात आहेत वापस आलेले. हा म्हणजे यांना असं लोकांच्या पासून हे वरच्या लेवल पर्यंत आमचं काही होत नाही, तुम्ही आमचं काही करू शकत नाही, आमच्या मर्जीनंच हा प्रकल्प होईल, अशा प्रकारची इथं गोष्टी चालू आहे.
म्हणजे सरळ शब्दात दिसून राहिलं की प्रशासकीय अधिकाऱ्यांची इथं दादागिरी दिसून राहिली.
बरोबर.
कारण की काय होत आहे की जेव्हा जर पुनर्वसन जेव्हा होते तर पूर्ण आराखडा आणि त्याची पूर्ण माहिती हे ग्रामपंचायतले दिली जाते. गाव गावातल्या ज्यांचंही घर हे पुनर्वसनमध्ये, शेती पुनर्वसनमध्ये जाते त्यांना नोटीस सुद्धा बजावल्या जातात. सोबतच आता तुम्ही पाहता की किती मोठ्या प्रमाणात इथं किती मोठ्या प्रमाणात जनता जमलेली आहे. तर सोबतच आपल्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्रजी पडोळे जे अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. आणि या
काल सकाळपासून हे आंदोलन सुरू झालं, सकाळी दहा वाजतापासून सुरू झालं आणि काल संबंधित धरणाचे अधिकारी शकोकार बनकर आले आणि त्यांनी सांगितलं एक वाजता वरिष्ठ अधिकारी इथे येणार आहे, परंतु अद्यापही वरिष्ठ अधिकारी न आल्यामुळं आता अजूनही या चॅनल समोर सांगतो मी तुम्हाला की पंधरा मिनिटाचा त्यांना वेळ देत आहे. पंधरा मिनिटानंतर आम्ही या रो समोरच्या रोडवर चढू, जो अंजनगाव रोड आहे, आणि त्याच्यानंतर हा रोड पंधरा ते वीस मिनिटं जाम केल्यानंतर आम्ही दर्यापूर रोडवर जाऊ आणि दर्यापूर रोड हा जाम केल्यानंतर आम्ही सरळ कूच त्यांच्या ऑफिसवर करू. हेच आमची प्रतिक्रिया आहे. खऱ्या अर्थानं या जनतेला न्याय देण्याकरता हे आंदोलन मी बंद ठेवणार नाही. जर प्रशासन म्हणत असेल की हे थकतील निघून जातील, परंतु मी थकणाऱ्यातला माणूस नाही. मी शेवटपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेला शिवसैनिक आहे. मी मागं हटणारा हटणाऱ्यातला नाही. मी हे आंदोलन पुढं रेटणार आहे. अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले, भ्रष्टाचार केला म्हणून ते या ठिकाणी यायला हे करत आहेत, म्हणजे टाळाटाळ करत आहेत. परंतु माझं म्हणणं आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं यावं, इथं जबाब द्यावा आणि त्यांनी जो जबाब देतील, खरा देव खोटा देव तो कलेक्टर दरबारी आम्ही मांडणार आहोत मिटिंगच्या द्वारे. आणि त्या कलेक्टर ऑफिसमध्ये संबंधित धरणग्रस्तांची या सगळ्याची मिटिंग घेऊन त्यावर तोडगा काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
जवळपास तुम्ही पाहून राहिले एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आणि जवळपास प्रशासकीय अधिकाऱ्यांना जवळपास एक वाजताचा टाइम दिलेला असता, आता वाजून राहिले सव्वा दोन आणि जवळपास पाहता तुम्ही या सगळ्या बाजूले एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं गर्दी झालेली. कारण की बरेचसे लोक मला माहित पडलं की इथं जे एक वाजता आलेले आहेत ते कामावरून आले, ते इथं वाट पाहून राहिले अधिकाऱ्याची, अजूनपर्यंत अधिकारी इथं आलेला नाही. म्हणजे अधिकाऱ्यांच्या मनात काय आहे ते आपल्या नरेंद्रजी पडोळे जे जिल्हाध्यक्ष आहे शिवसेने त्यांनी सांगितलंच. पण जर कधी अधिकाऱ्याला जर कधी एवढा वेळ जर लागत असेल एकच्या नंतर, एक वाजताच्या नंतर जर कधी अडीच दोन अडीच तीन तास जर कधी इथं यासाठी लागत.
निकाली काढण्यासाठी सन्माननीय आपल्या विभागाचे सन्माननीय आमदार गजूभाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी सर्व अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण आपल्या समस्या मांडताना पुन्हा एकदा सांगतो की कृपा करून बसून जा सगळेजण.
नागपूरचे आमदार गजाननजी लवटे, शिवसेनेचे गजाननजी लवटे आपल्यासोबत आहेत.
मुन्नाने आणि शाखा प्रमुख दीपक झळके सरपंच आणि शाहरुख भाई, जे आपण पहिले नाव घेतले होते ते गाडगे
भाऊ, आपल्या आता गा, या गावातल्या ज्याही समस्या दोन हजार आठ पासूनच्या ह्या समस्या मला माहित पडल्या आहे, याचं निराकरण आपल्या माध्यमातून कसं होईल?
असदपूरचे असदपूरच्या समस्या मांडण्यासाठी तेवढेच लोक फक्त.
आता मी इथं या मतदारसंघाचा आमदार म्हणून इथं आलेलो आहे. आमचे पदाधिकारी आहे आमचे पदाधिकारी आहे नरेंद्र पडोळे, आमचे जिल्हा प्रमुख आहेत.
आता पत्रकार बांधवांना सुद्धा मी विनंती करणार आहे की आपण सध्या
आता त्यांनी ते ज्या लोकांना समजा कोणाला लाभ झाला, कोणाला नाही झाला, त्याबद्दल आता आम्ही सगळी चौकशी करणार आहे, माहिती घेणार आहे.
पहिले समस्या आणि त्या निकाली निघू द्या कृपा करून, आणि पारे भाऊ तुम्ही आता प्रोसिडिंग घेऊन तिथं जा.
आणि अधिकारी वर्ग आलेला आहे इथं, यांच्याकडून त्या डॅम मध्ये पाणी किती टक्के किती टक्के आपण थांबवू शकतो याच्यावर आता चर्चा करणार आहे.
हे आता अर्ज थांबून द्या, इथं दुसरा पोरगा अर्ज घेऊन. नाही, ते आता या अर्ज आम्ही नंतर देणार आहे. छाननी छाननी करून सगळे साहेबांनी मग पैसे येईल म्हणून.
काही ज्या लोकांना काही लाभ झाला काय त्या लोकांशी चर्चा करणार आहे.
तुम्ही आता कार्याभाऊ तिथं चालले जा.
ज्या लोकांना लाभ झाला नाही त्यांच्याही सोबत चर्चा करणार आहे.
हेच तर ज्या समस्या आहे, जे जे चर्चा होणार आहे ते तुम्ही लिहून घ्या.
कोणाचे रस्ते बंद झाले आहे काय, कोणाचे रस्ते हे म्हणजे जाण्या येण्यासाठी त्यांना त्रास होत आहे काय, याच्याबद्दल चर्चा करून आमचे जिल्हा प्रमुख आम्ही या सगळं आम्ही बघू.
तुम्ही अर्ज देऊन द्या ना एक दोन प्रकरण तिथं निंबारीचं आपलं हे नाही नाही भाऊला तिकडे चालले सोन्याच्या भांड्यात तुम्ही जाय.
तुम्ही आता इथे तुम्ही थांबा आणि नंतर चर्चा केल्यानंतर आणखी तुमच्याकडे सविस्तर बोलतो. तुम्हारा विषय बहुत बढ़िया है, बहुत सही है तुम्हारा.
हा.
तुम्हारा इतना बड़ा वो घर जाने के बाद में तुमको पैसे सात हजार सात लाख बोल रहे हैं और जिसका ढाई है आधा उसको चौबीस मिले. साहेब, माझं म्हणणं असं आहे तुम्हाला, साहेब ऐका, याच्यामध्ये बरेचसे काहीतरी आता एकच जण बोलला उदाहरण, आता आपण सगळ्यांना बोलायला बसलो तर बरंच काही आहे. माझं असं मत आहे, मी तुम्हाला हे बघा, मी तुम्हाला विनंती वजा तुम्हाला सूचनाही देतो. माझं असं मत आहे, याच्यामध्ये अगर असे लोक असतील आणि या लोकांना आणि आपल्या अधिकाऱ्यांनी किंवा काही पैसे घेऊन यांचे म्हणजे कुणाचे सातशे चौदा चौदाशे चोवीस असं काही केलं असेल तर साहेब त्याची चौकशी तुम्ही लावलीच पाहिजे, कारण या चुकीचं आहे. या माणसाचं या माणसाचं बरोबर आहे ना. आता याचे दोन फॅमिली आहे, चार लेकरं आहे, तो पाण्यात आहे, त्यानं म्हटलं की सर्व आता हे बाकीचे काही लोक आहे, अगर आपण एका एका बाकीच माईक दिला ना तर आपल्याला इथं दोन दिवस लागतील. माझं असं मत आहे, ज्याचे ज्याचे अर्ज आहे, जिनके भी कुछ अर्ज होंगे वो नरेंद्र मोदी के पास दो, वो सबके सब अपन साहब के पास देंगे, उसके अपन एक समिति स्थापन करेंगे, वो समिति में मैं भी रहूंगा, साहब भी रहेंगे, और जो अपना जो नुकसान है वो जो जहाँ पे आप लोग जाने का है वो साहब को मैं वहां पे भी लेके जाता. और मतलब माझा म्हणणं एकच आहे, ज्या लोकांचं नुकसान झालं असेल त्याची आपण चौकशी करू. ज्यांना लाभ भेटत नाही किंवा भेटून नाही राहिला ते मी साहेबांना माझ्या पत्रावर मी काय बोलायचं आहे बोलतो. आणि जिथं साहेब चिरीमिरी झाली असेल, मी तुम्हाला डायरेक्ट बोलतो, त्या चिरीमिरी झालेल्या अधिकाऱ्यांची तुम्ही साहेब तुमच्या पद्धतीनं चौकशी करावी ही तुम्हाला विनंती करतो. नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं मग आता सांगू तुम्हाला, हे करू नका साहेब. लाभ दिला आहे काही लोकांना, जे ज्यांची शेती गेली आहे त्यांना लाभ भेटला आहे का? ज्यांची शेती गेलेली आहे, अरे काही लोकांना भेटले असतील ना ज्यांचे गेले आहेत. अरे जिसके मिले वो तो मेरे भाई बोलो, हात तो ऊपर करो. हा बस असं म्हणतो मी, नाही तर मला यांना म्हणावं लागेल ना की काहीच नाही लोकांना भेटले. ज्या लोकांना भेटले त्या लोकांना भेटले, ज्या लोकांना साहेब नाही भेटले आणि ते लोक जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील किंवा ज्यांचं नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांचा तुम्ही पाठपुरावा, आमचे जिल्हा प्रमुख, आमचे पदाधिकारी, मी सुद्धा तुमच्या जवळ या गोष्टी जेवढ्या आमच्यापर्यंत जे अर्ज आलेले आहे याच्यामध्ये समजा कोणाचं तथ्य आहे कोणाचं नाही तथ्य आहे, कोण खोटं बोलते कोण खरं बोलते हे आपण पडताळून पाहू. असं काही तुम्हाला म्हणत नाही आम्ही किंवा ज्याचा चूक आहे ते तुम्ही बरोबर करा, बरोबर.
ज्याचा बरोबर आहे त्याच्यासाठी आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनं तुम्हाला बोलणारच असेल, ते तर तुम्हाला करावंच लागेल. त्याचं कारण असं आहे की आता ज्या लोकांना लाभ भेटला, आता त्या बाईचं उदाहरण दिलं, आता हिला दोन हजार स्क्वेअर फूट आपण प्लॉट देऊन दिला, मग ते कसं काय, माझं ते डोक्याच्या बाहेर आहे. मग याच्यात आपल्या काही अधिकाऱ्यांचा काही गपलम सपलम आहे काय, तर ते तुम्ही थोडीशी त्याची बी तुम्ही आत खोलवर जाऊन, साहेब तुम्हाला आम्ही इथपर्यंत बोलावलंच नसतं. अगर आपले खालचे अधिकारी अगर व्यवस्थित राहतात, आमच्या जनता जनार्दन सोबत ते व्यवस्थित राहतात, तर तुमच्यापर्यंत आम्हाला याची गरजच नाही. आणि एवढं मोठं तुम्ही काम सोडून, कारण की आज पालकमंत्री साहेबांचा दौरा आहे, तो दौऱ्याचा कार्यक्रम सोडून मी त्यांना बोलावलं. मी म्हटलं ते पालकमंत्री साहेब आले, त्यांचा ते दौरा आहे, बरोबर आहे, शिव मॅडम बघून घेतील, आणखी काही बघतील, पण तुम्ही साहेब भरपूर जनता आहे आणि तो माणूस तिथपर्यंत बसलेला आहे, शिवसैनिक आहे, आणि तिथं मी आमदार म्हणून जर नाही गेलो किंवा तुम्हाला तिथं नाही आले तर ते म्हटलं या लोकांमध्ये काय भावना देईल. म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार करून साहेब तुम्ही आले त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. तुम्हाला आम्ही बोलायला नव्हतं पाहिजे, कारण नरेंद्र मोदी जसे बोलले की बाबा जर तुमचे लहान अधिकारी जर आमच्यासोबत चांगले वागत असतील तर तुमच्यापर्यंत आम्हाला याची गरजच नाही, बरोबर आहे. बस तुम्ही त्या लोकांनाही जरासा जे कारवाईची मागणी थोडासा तोडगा टाका, त्याच्यावरही त्यांना विचारणा करा. आणि ज्या लोकांचं वैयक्तिक खरोखर नुकसान झालं असेल त्यांचे जे अर्ज असतील त्यांच्यासोबत आपण दोन दोन लोकांनी, दोन दोन तीन तीन लोकांनी येऊन, कारण तुम्ही सगळेचे सगळे लोक येऊन विचारसाल तर तर ते आपल्याला योग्य होणार नाही. जिसका भी नुकसान हुआ हुआ है उसका मैं तुमको तुम्हारा आमदार हूं, मैं वो आमदार नाते से तुमको बोलता हूं उस नुकसान की भरपाई जरूर मिलेगी, जरूर मिलेगी, जरूर मिलेगी. वो बाई ने जो बोली है कि वो बाई का जो नुकसान है वो कौन से माध्यम से उनको वो घरकुल मिला या नहीं मिला, उसकी भी अपन चौकसी करेंगे. और तुम लोग यहाँ पे बैठे हैं, बहुत अभी ये इतनी बड़ी जनता है, और नहीं तो तुम्हारे लोग बोलते ही नहीं भाई तुमने तो डेरिंग से आके बात करे, उसके बदले तो तुम्हारा भी बहुत बड़ा अभिनंदन है, शुक्रिया है तुम्हारा. ठीक है, तो तुम दो दो लोग बोला तुम.
पडोळे साहेबांनी जसं सांगितलं की पुनर्नागरिक सुविधाच्या जे काही कामांचा विषय आहे, तर सर आम्ही त्याच्यावरती एक कमिटी हे करतोय आणि पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे ग्रामपंचायतीचे बी डी ओ हे गट विकास अधिकारी असतील, तलाठी आणि आपण एक पंचायतीचे तुमचे गट विकास अधिकारी, तलाठी आणि आमचे प्रतिनिधी असं मिळून एकत्रित पाहणी करणार आहे. मी येईन, ठीक आहे, मी येईन, ओके.
साहेबाला बोलू आपण, मी राहीन साहेबासोबत.
नाही मी येईन सर, काही अडचण हरकत नाही आहे त्याला पाहणी करायला. आणि त्या त्याच्या अनुषंगाने सांगतो की नागरी सुविधाची सर कामं आपण साधारणतः एका गावात तेरा आणि एका गावात अकरा अशा अठरापैकी ज्या उपलब्ध असतात त्या नागरी सुविधा आपण प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ठीक आहे की काही ह्याच्यामध्ये मी पाहणी केलेली आहे, त्यामध्ये ज्या काही दुरुस्ती होत्या त्या मी करायला लावलेले आहेत. काही राहिलेले आहेत सर. आता काय होतंय की त्या कंत्राटदाराचं दो- साधारणतः दोन हजार वीस साली काम पूर्ण झालं. त्या कंत्राटदाराला पाच.
समिती नेमा. ऐकून घ्या, तुमचाही आम्ही जास्त वेळ घेणार नाही. आधी फक्त पुनर्वसनात आमदार साहेब तुम्ही आमच्यासोबत चला. हे सगळे जेवढे अर्ज आले लोकांचे रितसर आम्ही सगळं तुम्हाला लिहून त्या गावची अजून एक मी मीटिंग घेणार आहे गावात जाऊन. अजून कोणी सुटलं तर ते नाव तुम्हाला देणार आहे. चालते ना? तर हे असं सगळं करून मुन्ना आहे, मी आहे, हा विचार जर तुमच्याकडून झाला नाही तर आम्ही हा प्रकल्प शेवटावर जाऊ देणार नाही. मग आम्ही जेलमध्ये दोन टाइमचं खाऊ.
मी Daryapur, अंजनगाव आणि अचलपूर मधले जो जो भाग आहे त्याच्यातले सदोतीस गाव अचलपूर मधले माझ्या मतदारसंघात आलेले आहेत. मी या मतदारसंघाचा आमदार या नात्याने हे जे योजना आहे ही योजना या दहा वर्षापासून ती योजना आहे, पण पर्याप्त पाऊस नसल्यामुळे ती योजना अशी दहा वर्षापासून थांबलेली आहे. अधिकारी मंडळींचं असं म्हणणं आलं की आता आपला भरपूर पाऊस झालेला आहे म्हणून त्यांनी पंचवीस टक्के तीस टक्के जो पाणी साठा थांबवलेला आहे, म्हणजे तो अडवलेला आहे. तो साठा शेतकऱ्यांसाठी उपयोगीच पडणार आहे. उन्हाळ्यामध्ये त्यांना पिकाच्या दृष्टिकोनातून तो चांगलाच पडणार आहे. पण ज्या लोकांचं तिथं पुनर्वसन झालेलं आहे किंवा बाजूने केलेलं आहे ते लोक, काही लोक तिथं राहत आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी आहे. आम्ही त्या नरेंद्र पडोळे यांच्या माध्यमातून सगळी पाहणी आम्ही करणार आहोत. पण ज्या लोकांना लाभ झाला आहे त्यांचे पण आम्ही नाव घेणार आहोत. ज्या लोकांना लाभ झाला नाही, ज्यांचं नुकसान झालं किंवा त्यांच्यासोबत काहीतरी म्हणजे काही कोण्या अधिकाऱ्यांच्या मार्फत काही गडबड झाली असेल तर मी साहेबांना सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये कोणासोबत नुकसान जर त्याचं झालं असेल तर या विभागाचा आमदार म्हणून त्या लोकांच्या सोबत मी आहे, त्यांचं मी कोणतंही नुकसान होऊ देणार नाही. आणि याची मी चौकशी साहेबांना मी बोललेलो आहे.
अनेक नागरिकांनी आरोप केलेला आहे.
अशा अधिकाऱ्याला अशा पाठीशी घातल्या जाणार नाही. मला अगर असा काही अधिकारी भेटणार, असा काही माहिती भेटणार, ज्या लोकांना मी अधिकारी वर्गाला जे बोललो आहे की असं काही अगर घडलेलं असेल तर त्याला माफी मिळणार नाही, त्याच्या त्याला सस्पेंड पण करण्याची आपण कारवाई करू. मी मंत्रालयात हा मुद्दा उचलेल, हा विधान भवनात मी मुद्दा उचलेल. अगर असा कोणी अधिकारी त्याच्यामध्ये असेल आणि ज्याच्याकडे त्याचा पाठपुरावा असेल की माझा भाव मला माझ्याकडून पैसे घेतले गेले आणि मला असा आमिष दिला गेलं, असा कोणी व्यक्ती मला भेटायला आला तर मी त्याला नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करेन. की हा मतदारसंघ हा माझाच मतदारसंघ आहे. अचलपूर अचलपूरमध्ये सदोतीस गाव माझ्याकडे आहे. हे पाणी अडवलं आहे या अधिकारी वर्गाचं, तर मी त्याच्यासाठी काही त्यांना काही नुकसानदायक नाही आहे, ते आज नाही तर उद्या आपल्या कामातच पडणार आहे. पण ज्या लोकांना आपल्याला फायदा होणार आहे, त्या फायदा झालेल्या लोकांना, ज्या लोकांना फायदा नाही झालेला आहे त्यांच्यासाठी आम्ही आपला आमदार म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि जे अधिकारी त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी चिरीमिरी केली असेल तर त्यांना पाठीशी घातला जाणार नाही. हे तुमच्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि चंद्रभागा बॅरेजमधील पुनर्वसित गावताचे गावाठाणातील जे लोक आलेले आहेत त्यांच्या ज्या काही समस्या असतील, ज्या ज्या समस्याचं नियमानं असतील त्याला आपण नियमात नियमात बसून आणि जर समजा ज्याचे काही खरोखरच नुकसान होत आहे तर अशांना आपण लाभापासून वंचित ठेवणार नाही आहे. आणि पुनर्वसित गावठाणामध्ये जमिनी असतो किंवा घरं असो, जे काही सुटलेले असेल, पूर्वी काही झाले असेल त्याच्यावरती आपण आमदार साहेब आणि महसूल यंत्रणा असेल किंवा शासकीय यंत्रणा असेल यांच्यासोबत आपण सहकार्यानं मार्ग काढूया. आणि माझ्या सर्व लोकांना विनंती आहे, पडोळे साहेबांनाही विनंती आहे की आपण आपलं आंदोलन आज स्थगित करावं, विनंती करतो मी त्यांना. आणि सर्व लोकांनी आपली निवेदनं द्यावेत. आज प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअली उत्तर देता येणे शक्य नाहीये, परंतु आपण एकेकाचे सर्व मार्ग सर्व त्या पत्राचे निराकरण करून देऊ. त्या कोणीही अधिकाऱ्यांनी तुम्हाला जर पैसे मागितले असतील त्याबाबतचे पुरावे माझ्याकडे सादर करा. आपण त्यांच्या विरुद्ध वरिष्ठांच्या मार्फत हे सर्व पत्रव्यवहार करू आणि त्यांच्याबाबत कारवाई करण्याचे आश्वस्त करतो.
मी पण तुमच्या माध्यमातून तेच बोलतो. ठीक आहे.